क्षेत्र भुईज म्हणून गावाचे पौराणिक महात्म्य व धार्मिक परंपरा जपण्याचे प्रत्येक घटकाचे कर्तव्य असून भुईज ग्रामपंचायत सर्व धार्मिक उपक्रमांना वेळोवेळी प्रोत्साहन व मदत करेल. आपली संस्कृती व आपले संस्कार आपणच जपू असा निर्धार प्रत्येकाने केला तर संत वाहणाऱ्या कृष्णामाईबरोबरच तीर्थक्षेत्र भुईजच महात्म्य जपण्यास आपण यशस्वी होऊ, असे प्रतिपादन भुईजचे उपसरपंच शुभम पवार यांनी केले. भुईज तालुका वाई येथे आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला ज्ञानेश्वरी पारायण मंडळ यांच्या पुढाकाराने गावातील वारकरी संप्रदाय व ग्रामस्थांच्या वतीने भव्य दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. वाचा शुभारंभ करताना उपसरपंच शुभम पवार बोलत होते. यावेळी पारायण मंडळाचे मार्गदर्शक व ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष रामदास बापू जाधव, माजी उपसरपंच प्रशांत जाधवराव व देवसंस्थांचे विश्वस्त मदन शिंदे उपस्थित होते. यावेळी बोलताना उपसरपंच शुभम पवार म्हणाले की भुईज गावाला आचार्य भृगु महर्षी यांच्या आश्रमामुळे पौराणिक वारसा आहे, तर संत वाहणाऱ्या कृष्णमाईमुळे निसर्गाचे अलौकिक वरदान लाभले आहे. धार्मिक वातावरण आपल्या संस्कृती आणि संस्कारामुळे नव्या पिढीला माहीत होते. याचाच भाग म्हणून भुईज गावातील वारकरी संप्रदायाचे व पारायण मंडळाचे उपक्रम नेहमीच सर्वांना प्रोत्साहन व प्रेरणा देतात. याही पुढील काळात या पुण्यभूमीचा वारसा जपण्यासाठी ग्रामपंचायत सर्वतोपरी मदत करेल, असेही ते म्हणाले आहेत. प्रारंभी ज्ञानोबाराय आध्यात्मिक वारकरी गुरुकुल संस्था सोळशी तालुका कोरेगाव यांच्या वालवारक यांनी रिंगण व सादर केले. त्यांना हरिभक्तपरायण योगेश महाराज यादव, हरिभक्तपरायण पल्लवीताई शिंदे, हरिभक्तपरायण विशाल महाराज जाधव यांनी मार्गदर्शन केले. या सोहळ्याचे संचालन संयोजक कीर्तनकार हरिभक्तपरायण मीराताई दीक्षित यांनी केले. श्री स्वामी समर्थ केंद्र भुईज व महिला बचत गटातील सर्व महिलांनी यात सहभाग घेतला. समीर पिंपळकर, कोकण मराठी चोवीस तास, भुईज.